21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक या ठिकाणी भिंत पडल्याच्या कारणातून झालेल्या बाचाबाचीतून दोन व्यापारी कुटुंबातील सदस्यांमध्ये शिवीगाळ आणि हाणामारीची घटना घडली आहे. याबाबत आश्वी पोलीस ठाण्यात कैलास एकनाथ लाहोटी आणि विलास मूलचंद भंडारी यांनी परस्पर विरोधी तक्रारी दाखल केल्यात. यात कैलास लाहोटी यांचं असं म्हणणं आहे की त्यांची पत्नी अनिता, मुलगी पूजा आणि राधिका यांनाही भांडण सोडवण्याचा प्रयत्न केला असता शिवीगाळ करून मारहाण करण्यात आली आहे. तर वैभव भंडारी यानं कैलास लाहोटी यांच्या खिशातून 9,999 रुपये किमतीचा मोबाईल नेलाय असंही फिर्यादीत म्हटलंय. त्यानंतर विलास मूलचंद भंडारी यांनीही फिर्याद दाखल केली आहे. यात त्यांनी असं म्हटलंय की कैलास लाहोटी, अनिता लाहोटी, राधा लाहोटी, पूजा लाहोटी हे आमच्या अंगावर धावून आले आणि आम्हाला शिवीगाळ करत मारहाण केली. तर या दोनही परस्पर विरोधी तक्रारी आश्वी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आल्यात आणि या घटनेचा पुढील तपास आश्वी पोलीस करतायत. Vaibhav Tajane, C news Marathi, Ashvi.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.